அரே கலூக ஊட்ட யார் நான் என்ன ஆஃப் நீன அரே தூண்டு

काल कुदो साखरी कुदो काय दारू पाहिजे म्हणून सांगलीस मला दारू पिऊन नयेस काय तू घेऊन या आमच्या मम्मीला सांगतो तुला येन होला मोर अगर होला नंद अरे तू काय रे पिशे सरका असं काय करालीस पिशे अंदर बोला तेने तेने कुठे गेला बघते नीर नीर तो रे बा नीर काय नाहीस पाणी नको मला पाणी नीर तो बा मला नको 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 पाणी नको नागोदत्ता तुम्ही जाऊन मला घेऊन येतास पाणी मी पी म्हणून कन्नडा भरता काय कन्नडा कन्नडा कन्नड हन्नड कन्नड कन्नडा येताड माताड कन्नडा बरतावलं काय त्यांनी कुळ्यासारखे कराल ியப்பா நீங்க கால் பிடித்த மகன கலி கலஸ்திங்க கசெல்ல மங்க ನೀನು ಇಲ್ಲೇ ಶೆಟ್ಟಿ ನಮ್ಮ ಇಬ್ರುನ ಲಗ್ನ ಮಾಡ್ಯಾನ್ಲಾ ಆ ಮಂಗ್ಯಾರ ಮಗಳು ವಾದ್ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತೇನ ಅರ್ಥ ಆಯ್ತಿಲ್ಲ ಕಾಯ್ ವಾಟ್ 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 ಕಡಿಸ್ತೆನಿ ಮಲ್ಲ ಕಾಯಿ ಸಮಜೀನ್ ತೆನಿ ಕಾಯ್ ಸೋಡ ಕಾಯ್ ಸಮಜೀನಾ ಬಾಬಾ ತೆಂಚೆ ಕಾಯ ಕಿರಿ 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 ಕಿರಿಕಿ ಕಾಯ ತ್ಯಾಂಚಿ ಬರ ಸುಣವನ್ ಮಂಗ್ಯಾರ್ ಮಗ ಹಂತದ್ ಗಟ್ಟೆ ಗಂಟಾಕ್ಯಾನ ಎಲ್ದ ನೀವ್ ಸುಣವ್ನು ಇಲ್ಲೇ ಅದನ್ನ ಏ ನೀನು ಅವ್ನ್ ಬಾಯ್ ಆಯ್ ಹಂತಾದ್ ಗಂಟ ನಾನೇ ಕೊಲೆ ಮನಗನ್ ಲಗ್ನ ಮಾಡಿ ಮಾಡಿ ನಿನ್ನ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ತಂದ್ ನಿನ್ನ ಹೆಣಕ್ ಬರ್ದನ್ ಒಲೆ ಪೈಲೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ತಿಳ್ಬೇಕು ನನಗ್ರೆ ಕನ್ನಡ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಮಾತು ಬರಂಗಿಲ್ಲ ನೀರ್ ಅಂದ್ರ ದಾರು ತರ್ತಾಳ ಅವ್ನ ಅವನು ಇನ್ನೊಬ್ಬ ಸುಳಿ ಮಗನ್ ಹೆಸರು ತೆಗಿತಾಳು ಬರೀ ಬಾಬ್ಯಾ ಬಾಬ್ಯಾ ತಾಳು ನಾ ಏನ್ ಹೊಯ್ಕೊಲಿ ಅದೇ ತಕ್ಕಿ ಮುಂದ್ ನಿಂತ ಏನ್ರಿ ಹೇಳ್ಬಾರು ಏ ಹೇಳ್ತಾನ ಬಾನಿ ಪಾ ಹೇಳ್ ಪುಣ್ಯ ಕಟ್ಕೋರು ನಿನ್ ಕಾಲ್ ಬರ್ತನು ಬಡ್ಡಿ ಹಾಕಿ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತನು ನಿನ್ ಸುದ್ದು ಮಾಡ್ತಾನ ಬಾ ಬಾ ನಡಿ

ಸಂಗ್ಯ ನೀನೇಮ್ ನೇಮ್ ತಗದಿ ಅಂದ್ರೆ ಉರ್ಲ ಹಾಕಿ ಬಿಡ್ತಾನ ಓ ನಿನ್ನ ಅಕ್ಕಿ ಹಿಂಗ ಹೊಡಿ ನೀನು ಹೊಡಿ ಇಬ್ರು ಕಾಲಾಗ ಅಕ್ಕಿ ಇಟ್ಟತಾನ ಇಲ್ಲಿ ಹೊಡೆದ ಆಯ್ ಮಾಡ್ಯಾಳ ಹಾಲ ನೀ ಹೆಚ್ಚಿಗ್ ನೋಡ್ ನೀನು ಮುರಿ ಅಕ್ಕಿ ರೊಟ್ಟಿ ಮಾಡಬಾರ್ದು ಮತ್ ತಿನ್ನಬಾರದು ನೀ ಹಂಗ ಲಗ್ನ ಏನೋ ಮಾಡಿ ಅಕ್ಕಿ ಜೋಡಿ ಅಂತರು ಕೂಡ್ಸಿ ಅಕ್ಕಿ ಒಂದಿಟ್ಟು ಬುದ್ಧಿ ಮಾಡಿ ತೇಳು ಅಕ್ಕಿ ಜೋಡಿ ಸಂಸಾರ ಹಂಗ ಮಾಡ್ಲಿ ನಾನು ಅಂಶ ಹಂಗ ಬೆಳಸ್ರಿ ನಾ ಅದಲ್ಲ ನೀ ಕಲ್ಸ್ತಿ

बाजू आल तर बोमलायच कस करू काय ना पहिलं मीच चुक केलं तुम्हाला पहिलं मीच तुमच्यावर लग्न करायचं होत जाऊन जाऊन त्याला करून दिलं हे येडा आहे ते चांगला नाही माणूस मला पण त्याच ये ले बाग आहे म्हणणं ना तुम्हाला करून लग्न केलं मी त्यांच्या बरोबर नाही हो मी त्यांच्या बरोबर राहत नाही मी नाहीतर आमच्या घर आईच्या घर सोडा नाहीतर तुमच्या बरोबर घेऊन जा मला माझ्या बरोबर येतो हा येतात घे काय करू मग त्यांच्या बरोबर बंबा मारो काय मी नाही मी त्यांच्या बरोबर राहत नाही मी पाहिजे तर आमच्या आईच्या घर सोडा नाहीतर तुमच्या बरोबर घेऊन जा मला அரே பாக்கி இன்ன எவ்வச நாழ எவ்வச மவ் மனிங் மனித அதான் மத்த எவ்வளதப்பா வந்து இவத்த मत का नाक्याळ येईल म्हणे जर काय रक्कम होई बुड पद्धत आहे ना पद्धत आहे ती पांग पद्धत प्रकार माडब काकत त्याने दोन दिवसा नाही जा म्हणली काय दोन दिवस होय यो बाबा दो दिवस नाही दो तास मी तिकडे राहत नाही त्यांना बघितले तर मला राग येत आता मला होत नाही मी आत्ताच जाणार तुम्ही असं म्हणते ना सांगतो थांबा त्याला

मलाच माफीस काय मी त्यांच्या बरोबर नाही आणि तू तिकडेच मरून जावा आम्ही जावा चल चला चला ना जा नडी अर महिने थोरस्त नडी this only